नाद करती काय? फक्त 1999 रुपयात महाबली मटण थाळी आणि फक्त 1499 मध्ये महाबली गावरान चिकन थाळी. अख्ख्या पुण्यात अशी ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आज आपण आलोय पुणे सोलापूर हायवेवरील वरवंड येथील हॉटेल पाटील चावडीला. महाबली गावरान चिकन थाळी आणि मटण थाळी चार लोकांसाठी असणार आहे. महाबली थाळीमध्ये मटण खरडा, काळा मसाला मटण फ्राय, मटण उकड, आळणी भात, मटण हंडी, दोन हंडी मटण रस्सा, पाटील चावडी स्पेशल मटण दालचा, सलाड, सहा बॉइल्ड एग, आठ भाकरी किंवा 12 रोटी असणार आहे. यांच्या थाळीतील सर्वच पदार्थ घरगुती मसाल्यांपासून बनवले जातात, त्यामुळे टेस्ट खूपच अप्रतिम आहे. टॅग करा तुमच्या अशा मित्राला ज्याची पार्टी राहिलेली आहे आणि त्याला घेऊन या हॉटेल पाटील चावडी, पुणे सोलापूर हायवे, चौफुला, वरवंड, पुणे.